नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहत आहात NavaRashtra डिजिटल. कालपासून मीरा भाईंदर शहरामध्ये जी व्हिडिओ व्हायरल होते ती म्हणजे हा जुना पेट्रोल पंप आहे. ह्या पेट्रोल पंपापासून जो उड्डाण पूल आता नवीन जो बांधण्यात आलेला आहे तो खाली आझाद मैदान इकडे उतरतो, आझाद नगर इकडे आहे. आणि तुम्ही बघू शकता इथून जो 4 पदरी रस्ता आहे तो पुढे भविष्यात जाऊन 2 पदरी होतोय. या 2 पदरी रस्त्यावरून इंजिनियर जे आहेत MMRDAचे यांची खिल्ली उडवली जाते आहे. आणि या संपूर्ण गोष्टीवरती आज राजकीय पटलावरती ही सुद्धा मनसेच्या मार्फत यांना विरोध करण्यात आलेला आहे. आणि मनसेने ही आक्षेप नोंदवला आहे की जे इंजिनियर आहेत हे जे अन्य असं काम केलेलं आहे, भविष्यामध्ये हे अपघात होण्याचं फार मोठं क्षेत्र आहे. MMRDA तर मीरा भाईंदरच्या अंतर्गतमध्ये नागपूरच्या धर्तीवरती असे 3 जे उड्डाणपूल आहेत जे मेट्रोला लागून आहेत, त्याच्यातला हा तिसरा उड्डाणपूल हा मीरा भाईंदर शहरामध्ये कुठेतरी वाहतूक कोंडी थांबावी यासाठी बनवण्यात आला होता. परंतु तुम्ही आज जर हा वाहतूक ब्रिज बघू शकता, ह्या ब्रिजला हा इकडून 4 पदरी येऊन हा निमुळता होतो, इथे फक्त 2 पदरी होतं आहे. या 2 पदरीमध्ये तुम्हाला असं वाटत नाही का जर भरधावमध्ये रात्रीच्या वेळेस जर गाडी आली तर अपघात होण्याची किती फार मोठी शक्यता आहे? कारण मीरा भाईंदर शहरामध्ये हे जे काही बांधण्यात आलेलं आहे कुठेतरी आता ह्याची चर्चा होत चाललेली आहे. ह्याच्यावरती MMRDA सांगतं की भविष्यामध्ये आम्ही त्याच्यावरती काम करणार आहोत, परंतु भविष्यामध्ये जर तुम्ही काम करणार असाल तर असा हा ब्रिज का सोडला गेलेला आहे असा मनसेने आक्षेप केलेला आहे. नेमकं मनसेचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊ. मीरा भाईंदरमध्ये हा नवीन जो उड्डाणपूल बांधला त्या उड्डाणपूलचा तुम्ही आज उद्घाटन सोहळा पार पडला. कालपासून समाज माध्यमांवरती एक चर्चा चालू आहे की ह्या इंजिनियरला खरंच वेगळा पुरस्कार दिला पाहिजे, ही नेमकी काय भूमिका आहे आपली?
खरोखर मीरा भाईंदरच्या जे अधिकारी आहेत, आर्किटेक्ट असतील, इंजिनियर असतील, MMRDAचे, PWD जे असतील ते त्यांना पुरस्कार देणं गरजेचं आहे. आणि पुरस्कार बघा, हे पुरस्कार हे अस्तर आहे, लक्षात घ्या. त्यामुळे हा पण जो असतो ना अस्तरा घेऊन काम करणारा तो पण व्यवस्थित काम करतो. पण हे बघा बिंडोकसारखं काम केलेलं आहे. या ठिकाणचे इंजिनियर ना अक्षरशः लोकांच्या पैशाचे धुरळा करतात, लक्षात घ्या. त्यामुळे ना असं ना यांना अस्तरा देऊनच त्यांचा सत्कार केला जाईल. या ठिकाणी जेव्हा या उड्डाणपुलाचं जेव्हा उद्घाटन होईल त्या इंजिनियरला आम्हाला व्यासपीठावर बोलवायचं आहे आणि व्यासपीठावर त्याला ही अस्तर आम्हाला त्यांना गिफ्ट म्हणून द्यायचं आहे. विचार करा, एक आपण फक्त ऐकलेलं की ट्रॅफिक बॉटलनेक होतं, पण हा ब्रिजच बॉटलनेक मुळात बनवलेला आहे, लक्षात घ्या. 2 ट्रॅक इकडनं चालू होतात त्याच कोपऱ्यातून आणि या कोपऱ्यात तुम्ही हे करताय. मला असं षडयंत्र वाटतंय की हे जे एन्क्रोचमेंट आहे ना यांना संरक्षण करण्यासाठी हा योजना राबवलेली असं मला वाटतंय. मीरा भाईंदरचे आयुक्त असतील, अधिकारी असतील, आर्किटेक्ट असतील, इंजिनियर असतील, यांचा धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो की मीरा भाईंदरमध्ये तुम्ही नागरिकांची दिशाभूल करताय. एका साईडला सांगता आम्ही एक्सटेन्शन वेस्टपर्यंत घेऊन जाणार आहे. अहो घेऊन जाते एक वर्ष उशिरा केला असता ना काय फरक पडला असता? आता 3-3.5 वर्ष काही इलेक्शन नाही आहेत, त्यामुळे तुम्ही अजून एक वर्षांनी केलं असतं तरी तो क्रेडिट तुम्हालाच मिळणार होतं. त्यामुळे मला असं वाटतंय की या ठिकाणी दिशाभूल करण्याचं काम करताय. <clears throat> मीरा भाईंदर असो, PWD असो, MMRDA असो, हे जे प्रकल्प राबवत आहेत ते सगळे फेल्युअर आहेत असं माझं म्हणणं आहे.
म्हणजे तुम्हाला असं कुठेतरी वाटतं की MMRDAचे जे अधिकारी आहेत, ते जे आजूबाजूची जागा आहे एका स्थानिक आमदाराची आहे, त्या आमदाराच्या फायद्यासाठी त्यांनी असा रस्ता बनवला?
बघा, जागा कुणाची मला माहिती नाही, पण हे एन्क्रोचमेंट जे भंगारवाले बसले आहेत यांच्या संरक्षणासाठी हे कृत्य केलेलं असं मला जाहीर आरोप आहे. त्यामुळे मला असं वाटतं की नागरिकांच्या जर सोयी जर होत नसतील, जर तुम्ही मोठे मोठे दावे करून जर निवडणूक लढत असाल, मोठे मोठे दावे करून जर तुम्ही निवडून येत असाल, तर मला वाटतं लोकांकडनं आता तुमच्याकडनं काय अपेक्षाच राहिलेली नाही. त्यामुळे निर्लज्ज अधिकारी आहेत ना, ह्यांचा फेल्युअर आहे, लक्षात घ्या. आमदार खासदार काय पण त्यांची जागा असू दे हो, पण तुम्ही जेव्हा प्लॅनिंग बनवता तेव्हा जनतेच्या हितासाठीच बनवता ना. लोक या ठिकाणी 4 लाख होते तेव्हा पण ही परिस्थिती, 8 लाख होती ती परिस्थिती आता 20 लाख झाली आहे, तरी ही परिस्थिती या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये वाहनं जातात. त्या
MMRDA सांगतं की भविष्यामध्ये आम्ही जी चुकी आहे ती चूक सुधारणार आहोत, आम्ही त्याच्या वाढवणार आहोत. मग आता एवढी घाई का केली या लोकांनी?
ओ तुम्ही याच्या फ्लायओव्हर बांधाल हो, त्या तो नंतरची गोष्ट आहे, पण हा पैसा उद्ध्वस्त का केला तुम्ही? हा पण मोठा प्रश्नचिन्ह आहे ना जनतेच्या समोर. हा जो तुम्ही पैसा का उद्ध्वस्त केला? जर तुम्हाला ते एक्सटेन्शन काय होतं इमिजिएट ॲक्शनमध्ये करायला पाहिजे होतं ना, ते टप्प्याटप्प्यामध्ये का? त्यामुळे मला असं वाटतं हे नागरिकांच्या याच्यावर दिशाभूल करत आहेत, धूळफेक करत असा माझा जाहीर आरोप आहे.
शहरामध्ये दोन्ही आमदार आहेत, या निवडणुकीच्या टायमाला दोन्ही सांगत होते की आम्ही काम केलंय, आम्ही काम केलं. मग आता जे हे काम झालेलं आहे याची जबाबदारी कोण नेमकं घेणार?
आता मला तेच बघायचं आहे, जर प्रताप सरनाईक साहेबांनी आणि नरेंद्र मेहता साहेबांनी जर सांगितलं की आम्ही फ्लायओव्हर बनवला, तर हे जे कृत्य केलं हे कुणी केलं आहे हे पण सिद्ध होणं गरजेचं आहे. त्यामुळे मला वाटतं की हे कृत्य जे केलं असेल ते पण समोर येतील. आणि मला तर मी आमदार खासदारांना तर दोषच देत नाही, लक्षात घ्या. ओ प्लॅनिंग, टाउन प्लॅनिंग का नावाची काही वस्तू आहे की नाही, आर्किटेक्ट काय नावाची वस्तू आहे की नाही, लक्षात घ्या. आज आमच्या सामान्य नागरिकांना हे जर अस्ताला त्यांना भेट द्यायची इच्छा होते म्हणजे विचार करा ना.
हा वस्तारा का भेट देता तुम्ही?
हो अस्ता म्हणजे याच्यापेक्षा चांगलं हे काम करू शकतात. त्याला याच्यासाठी घेतलं आम्ही वस्तार, आम्ही त्याला भेट देणार आहे, लक्षात घ्या. जेव्हा उद्घाटन होईल ना तेव्हा आर्किटेक्टची त्या ठिकाणी आम्ही बोलवणार आहे व्यासपीठावर. मी आजच नगरपालिकेला आणि MMRDAला देतोय की त्याला बोलवा, आम्हाला त्याचा सत्कार करायचा म्हणून.
नितीन धुमाळ, मी इथला ट्रान्सपोर्टर आहे, टेम्पो चालक आहे. आणि इथे या लोकांनी दोन लाईन आल्यानंतर हा जो पोर्शन आहे इथे बॉटल नेक होतो, इकडे नॉर्मल रोजच्या रोज जर ॲक्सिडेंट होतील आणि खूपच घातक झालेला आहे या प्रकारचं. या लोकांनी रोडचं प्लॅनिंग केले, पण रोडचं प्लॅनिंग इथे येऊन फसतं त्यांचं. हा एकदम बोलतात ना, ओके, धोकादायक झालेला आहे.